सर नमस्कार.
नमस्कार.
डी बी वाळुंज यांच्यावर खंडणीचा गुन्हा आळेफाटा पोलीस स्टेशनला दाखल झालाय अशी माहिती समजते. सर, वस्तुस्थिती नेमकी काय आहे? कुठला गुन्हा दाखल झालाय आणि कुठल्या कलमांतर्गत?
दिनांक चार चार दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा नंबर क्रमांक अठ्याहत्तर ऑब्लिक पंचवीस खंडणीचा गुन्हा हा डी बी वाळुंज दत्तात्रय बाळा वाळुंज यांच्या विरोधात दाखल झालेला आहे आणि त्याचा तपास पी एस I Dhurve हे करीत आहेत.
सर, कुठली कलम लागलेली आहे?
त्याला बी एन एसचे जे आहेत ते कलम तीनशे आठ दोन, तीनशे आठ तीन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न एक, तीन असे कलम लागलेले आहेत.
सर, थोडक्यात हकीकत, थोडक्यात म्हणजे विषय नेमका काय?
थोडक्यामध्ये येस थोडक्यामध्ये हकीकत अशी आहे थोडक्यामध्ये हकीकत अशी आहे की यातील फिर्यादी जे आहेत श्रीमती अस्मिता अक्षय देवकर यांची यांचे प्रॉपर्टी संदर्भात सासूंसोबत, सासरच्या मंडळीसोबत वाद होते. त्यामध्ये लिटिगेशन आणून त्यांचा व्यव जमीन विक्रीचा व्यवहार जो आहे तो अडकवू नये म्हणून त्या त्यांना ब्लॅकमेल करण्यात आलं. त्याच्यातून त्यांनी तीन लाख रुपये ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये त्यांना दिलेले आहेत असा त्यांनी आरोप केलेला आहे फिर्यादीमध्ये.
अजून अटक काय केली नाही? आरोपी तुम्हाला सापडत नाही का? तो आउट ऑफ जुन्नर तालुका झालाय की महाराष्ट्र झालाय? मग आपली पोलीस यंत्रणा त्याच्या मागावर नाही का? कारण हा दुसरा खंडणीचा गुन्हा दाखल आहे साहेब. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोपवता कामा नये. ह्या डी बी वाळुंजला तुम्ही अटक कधी करणार
ठीक आहे, आमचे पथक आहेत रेडी, त्यांच्यावर वॉच ठेवून आहे, सध्या इथे नाही आहे. आम्हाला अशी माहिती मिळत आहे की कोर्टामध्ये त्यांनी ऍप्लिकेशन केलेलं आहे, अजूनपर्यंत आमच्यापर्यंत पोहोचलेलं नाही आहे.
साहेब? पण आरोपी जुन्नर तालुक्याच्या बाहेर असेल तरी आपण तुमच्या माध्यमातून प्रत्येक पोलीस स्टेशनला,
नाही नाही एक एक मिनिट एक मिनिट मी पहिली एक गोष्ट क्लिअर करतो की कोणत्याही सेक्शनला आरोपीला कस्टडीत घेऊन इंट्रॉगेशन आवश्यक आहे की नाही हे पूर्णतः डिस्क्रिशन आयोचं आहे. कोणताही गुन्हा असेल यामध्ये कोर्टही इंटरफिअर करत नाही किंवा वरिष्ठही कोणीही इंटरफिअर करत नाही, कारण की अटक केली तर का केली याचं उत्तर आयोला द्यायचं आहे कोर्टात. जर का एखाद्या व्यक्तीकडून काही रिकव्हरी नाही आहे किंवा या गुन्ह्याव्यतिरिक्त मी सांगतो आहे की एखाद्या व्यक्तीला अटक करायचं नाही करायचं, करायची कितपत आवश्यकता आहे हे कायद्याने सर्वस्वी अधिकार हे तपासी अंमलदार यांना दिलेले आहे.
पण साहेब आम्ही विनंती करतोय तुम्हाला की ह्या आरोपीला लवकरात लवकर अटक करा.
सर, जर हा गुन्हा सिद्ध झाला तर शिक्षा किती वर्षाची?
बिलकुल बिलकुल मॅक्झिमम याच्यात आहे सात वर्षापर्यंत.
मग सात वर्षाच्या आतमध्ये अटक करावीच काय असं काही नाही, आयोगावर डिपेंड आहे.
येस, इव्हन नाही, सात वर्षापेक्षाही जास्त असेल शिक्षा तरी पण डिस्क्रिशन आयोगाला दिलेला आहे.
म्हणजे ते त्यांच्या पद्धतीने, म्हणजे ते काय ते डिपेंड, अटकपूर्व जामीन पण घेऊ शकतात ना.
येस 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 आता आता येस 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 सात वर्ष
तुम्हाला एवढा इंटरेस्ट काय तांबे साहेब?
साहेब मी सर्वसामान्यांच्या जनतेच्या हितासाठी अन्यायाच्या विरोधात लढणारा तानाजी तांबे आहे. डीबी माझा शत्रू नाही आहे, पण डीबीने माहितीच्या अधिकारात आज जुन्नर तालुका पोखरून काढलाय आणि त्या लोकांना, सर्वसामान्य नागरिकांना ब्लॅकमेल करतो. म्हणजे ब्लॅकमेल करून खंडणीच्या स्वरूपातनं हा पैसे जमा करतो साहेब. ही जुन्नर हे साहेब हा दुसरा गुन्हा दाखल आहे.
तुमच्याकडे काय पुरावा? तो फक्त गुन्हा दाखल आहे, सिद्ध नाही झाला.
दोन हजार दहाला सिद्ध होणार ना
साहेब, कसं आहे, सिद्ध कोर्टात होतो, उद्या माझ्यावर गुन्हा दाखल होईल तर?
वाणी साहेब, दोन दोन हजार दहाला गुन्हा दाखल झाला आहे, शेळके शेळक्यांनी केलेला आहे.
साहेब, गुन्हा दाखल झाला म्हणजे ते गुन्हा दाखल झाला म्हणजे ते गुन्हेगार नाही, तो सिद्ध नाही झाला तर तुम्ही आम्ही कसं सांगणार?
तोही तोही कोर्टात तोही कोर्टात चालू आहे. अरे होणार ना साहेब. आणि अहो साहेब, आता त्याच्या ऑफिसमध्ये जाऊन तीन लाखाची खंड पैसे दिले, दोन लाख नव्याण्णव हजार एकदा दिले आणि एक लाख एक हजार एकदा दिले, असे तीन लाख रुपये दिले.
असा आरोप आहे सर. असा तुम्ही पैसे देताना तुम्ही पाहिले?
भिसे आहेत, मुलीचे वडील आहेत, मुलगी तुमच्या समोर आहे.
पण तुम्ही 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 पाहिले का साहेब?
मी त्यांनी सांगितलं ना, अहो कुठेतरी आपण ट्रस्ट झाला पाहिजे वाणी साहेब.
हा आरोप आहे. हा अहो साहेब, हा आरोप आहे
जर आपण असा प्रत्येक गोष्टीचा जर आपण जर किस करत बसला तर न्याय कोण मागणार आणि कोण न्याय?
साहेब, तो आमचा जॉब आहे, अहो आमचं विचारणं जॉब आहे.
हा आहे ना जॉब, पण सत्यता आहे की नाही?
मग आमचा प्रश्न
सर्वसामान्य नागरिकाला न्याय कोण देणार?
साहेब शंभर टक्के नाही, काय नियमात मिळेल, नियमात. पण तुम्ही कुठल्या बेसवर ब्लेम करता का पैसे दिले?
नियमात देतो. ज्यांनी पैसे दिले भिसे म्हणून सांगतात मुलीचे वडील आणि मुलगी, ते चुकीचं सांगणार नाहीये साहेब.
साहेब, पोलीस शोध घेतील, पोलीस शोध घेतील
ही ही यंत्रणा चुकीची काम करणार नाहीये. कुणी येईल कोणावर गुन्हा दाखल करेल.
साहेब.
साहेब यांनी याचा अभ्यास करूनच हा गुन्हा दाखल केलाय, खोटा गुन्हा दाखल केलेला नाही वाणी साहेब.
साहेब,
आणि ही डीबी जुन्नर तालुक्याला लागलेली कीड आहे साहेब. माहितीच्या अधिकारात सर्वसामान्य नागरिकाला ब्लॅकमेल करतो आणि पैसे उकळतो. हा खंडणीखोर आहे साहेब आणि त्याला अटक झालीच पाहिजे वाणी साहेब.
गुन्हा दाखल झाला आणि तपासामध्ये जर काही निघालं नाही तर ती व्यक्ती निर्दोष सुटू शकते. तानाशेठ, तुम्ही एक जबाबदार पर्सन आहात.
साहेब मी आधी छातीवर हात ठेवून सांगतो, मी जबाबदार आहे म्हणून मी ओतून आळेफाट्याला कशासाठी आलोय. आजचा पाचवा दिवस आहे. देवकर आणि भिसे कंपनीला न्याय देण्यासाठी मी आलोय साहेब. आणि त्यांना जर न्याय मिळाला नाही ना तर उद्या आम्ही उप आमरण उपोषणाला सुद्धा बसू साहेब.
नाही आता न्याय काय, तर कोर्ट कोर्ट ठरवेल ना.
हा कोर्ट न्याय देईलच ना.
मग तुम्ही एवढं एवढं आकडतंडव करायची गरज काय
आणि का का करू नये? आता तीन लाख रुपये त्यांचे गेले साहेब. दोन हजार दहाला सुद्धा खंडणीचा गुन्हा दाखल झालाय. अडीच लाख रुपये रेशनिंगचे घेतले, कुणी दिले?
साहेब? देताना काय वाटलं नाही का? दिले का?
अहो त्यांना वाटलं का असं की हा माणूस असा करेल, ब्लॅकमेल करेल म्हणून साहेब? समोरच्याला काय वाटतं, आपलं काम होत आहे म्हणून दिलंय. ब्लॅकमेल प्रत्येक ठिकाणी ब्लॅकमेल, माहितीचा अधिकार टाकायचा, ब्लॅकमेल करायचं. संपूर्ण तालुक्याला कीड लागलेली आहे साहेब. ह्या डीबी वाळून कीड लावलेली आहे.
उद्या जर त्या डेबी वाळुंजांनी तुमच्यावर आबरूनुसार दावा ठोकला, त्याला जबाबदार तानाजी तांबे आहे.
तानाजी तांबे सक्षम आहे साहेब, जरूर ठोकावं त्यांनी. डीबी वाळून माझ्यावर अब्रूनुसका दावा जरूर ठोकावा साहेब.